नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बंधूंनो, राज्यामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये तारखेनुसार आपण ग्राफिकच्या माध्यमातून, ॲनिमेशनच्या माध्यमातून आपण आज पावसाची जी रडारवरती जे काही गावं आहेत, जे काही जिल्हे आहेत, जे काही तालुके आहेत, नकाशासह दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रत्येक गोष्ट समजून सांगण्याचा देखील प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, ही आहे शनिवारची कंडिशन. दक्षिण महाराष्ट्राकडनं आभाळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये पुणे परिसर, सांगली, सातारा परिसर तसेच दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यामध्ये हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला लाल कलरचं चिन्ह दिसतंय त्या ठिकाणी हलक्या सरी, निळ्या कलरमध्ये मध्यम सरी आणि पोपटी कलर जो आहे हिरव्या कलरचा त्यामध्ये मुसळधार ते जोरदार सरींचा पाऊस आपण समजून जावा. आता शनिवारी संध्याकाळपर्यंत नाशिक, सटाणा, पुणे परिसर, इकडे दक्षिण भाग, लातूरच्या दक्षिणेकडील कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. वारे मध्यम स्वरूपाचे असतील. त्याचबरोबर नाशिक, वैजापूरचा पलीकडला भाग म्हणजे मालेगाव, धुळेचा दक्षिणेकडील भाग ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. संध्याकाळपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी वारे, ढगाळ वातावरण मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे संध्याकाळच्या दिवसमाच्या पिरियडमध्ये. त्याचबरोबर ही कंडिशन कर्नाटकमध्ये सुद्धा चांगल्या पावसाची जाणवते. नांदेडच्या काही भागामध्ये संध्याकाळपर्यंत वसमत वगैरे भागामध्ये, यवतमाळ परिसरामध्ये ही कंडिशन पाहायला मिळते चांगल्या पावसाची. त्याचबरोबर मित्रांनो, रविवारी सकाळपासून ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि पावसाचा जोर हा सातारा, सांगली या भागामध्ये तसेच बीड जिल्ह्यातल्या कडाष्टी भागामध्ये देखील पाहायला मिळतोय. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ परिसरातसुद्धा हा रविवारचा पाऊस म्हणजे 9 तारखेचा पाऊस आपल्याला हा पाहायला मिळतोय. नाशिक परिसरातसुद्धा 9 तारखेला चांगला पाऊस देखील झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे संध्याकाळच्या पिरियडला. जालना तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा रविवारी सुद्धा पाऊस आहे. आजही देखील काही ठिकाणी हा पाऊस होईल. बुलढाणा, अकोला, अमरावती या भागातही पावसाची कंडिशन आहे. चांगला देखील पाऊस या भागामध्ये होणार आहे. तसेच मित्रांनो, सोमवारी अकोला, बुलढाणा, नाशिक पट्टा, धुळे, मालेगाव, जळगाव पट्टा या भागामध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस असणार आहे. ग्रीन कलरमध्ये चांगला पाऊस, निळ्या कलरमध्ये मध्यम पाऊस, लाल कलरमध्ये हलका किंवा ढगाळ वातावरणाचा पाऊस. याचबरोबर सोलापूर, सातारा, बीड परिसरात देखील पाऊस आहे. हिंगोली, जिंतूर परिसरात देखील सोमवारी पाऊस आहे. रविवार देखील या भागामध्ये पाऊस असेल. त्याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सोमवारीसुद्धा जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना हे ॲनिमेशनच्या थ्रू तुम्ही गेस करू शकता. प्रत्येक तालुक्यांची नावं, प्रत्येक जिल्ह्यांची नावं 36 वेळा घेणं ही चुकीचं ठरणार आहे. व्हिडिओची लेंथ जी आहे ती मोठी होईल. मंगळवारीसुद्धा MPकडे हा पाऊस सरकेल आणि दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस हा मंगळवारपासून कमी व्हायला सुरुवात होईल. पण विदर्भामध्ये मात्र चांगला जोर वाढणार आहे मंगळवारीसुद्धा. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग सोमवार, मंगळवार हे दोन्ही दिवस आहे. आज आणि उद्यासुद्धा ही कंडिशन चांगल्या पद्धतीने असणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसरात सलग 4 दिवस पाऊस असणार आहे. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार भाग बदलत आहे, मोजके ठिकाणी घेईल, पण आभाळ मात्र सगळीकडे असणार आहे. आणि बुधवारनंतर पावसाची शक्यता कमी असणार आहे, नुसतं ढगाळ वातावरण. गुरुवारीसुद्धा वारे जोराने वाहतील. हे तुम्ही पाहू शकता गुरुवारचं चित्र. मालेगाव, मनमाड, नाशिक परिसरामध्ये नुसते वारे वाहतील आणि फक्त कोकण किनारपट्टी, मुंबई भागातच हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, अकोला, अमरावती भागामध्ये वारे, ढगाळ वातावरण अशी कंडिशन असणार आहे. शुक्रवारीसुद्धा ढगाळ वातावरण हे खालनं पाहायला मिळते. धुळे वगैरे भागात, कारंजा लाड इकडे सुद्धा परिसरात, अमरावती परिसरात वारे मात्र तुम्ही पाहता ॲनिमेशनच्या थ्रू जोराने वाहताना दिसत आहेत. आणि 17 तारखेपासून वातावरणामध्ये बदल होईल. संध्याकाळच्या वेळेला हलके चितुळे हे वाशिम, लातूर तसेच हे मान्सूनचे ढग आहेत. वारेसुद्धा जोराने असणार याच्यामध्ये. आणि 17 तारखेला संध्याकाळी हा नागपूर, अकोला, अमरावती भागामध्ये हे ढग आणि मान्सूनचा पाऊस संततधार स्वरूपाचा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी, लातूर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी कोसळणार आहेत. विशेष करून 19 तारखेपासून, सॉरी 18 तारखेपासून मान्सून हा चांगल्या पद्धतीने बरसणार आहे, रिमझिम स्वरूपाचा बरसणार आहे. पण याच काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये वारे मात्र जोराने वाहतील. त्यामुळे मंगळवारपासून, सोमवार ते मंगळवारच्या नंतर म्हणजे मंगळवारपासून ते सलग 6 दिवस पाऊस हा विश्रांती घेणार आहे विविध ठिकाणी. ही होती एकंदरीत कंडिशन. आणि ॲनिमेशनच्या पाहिलं तरी तुम्ही अशा पद्धतीने हे ॲनिमेशन पाहिलं आहे. तर आता सलग एकदा तुम्हाला एकदा सगळी कंडिशन सांगतो. 8 तारखेला हिंगोली, यवतमाळ, जालन्यामध्ये काही ठिकाणी, लातूर वगैरे भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी कोसळणार आहेत. मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, काही ठिकाणी वादळी पाऊस राहील. तर सोमवारी दक्षिण महाराष्ट्रामध्ये ज्यामध्ये जालना येतोय, मध्य महाराष्ट्रामध्ये येतोय, सोलापूर वगैरे भागात देखील चांगला पाऊस दिसतोय. अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा रविवारची कंडिशन चांगली आहे. 8 तारखेला सुद्धा इथे काही ठिकाणी पाऊस होईल. आणि सोमवारीसुद्धा नंदुरबार, धुळे जिल्हा, नाशिक पट्टा रविवार आणि दोन्ही दिवस असणार आहे. हे तुम्हाला मी सविस्तर व्हिडिओमध्ये दिले. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. तसेच लाईव्ह आपण देखील घेणार आहोत संध्याकाळच्या 7:30 वाजता. प्राईम मेंबरशिप मित्रांना विनंती आहे, ज्यांनी प्राईम मेंबरशिप घेतली त्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद सगळ्यांना. जय शिवराय.